बहुचर्चित अक्षय नागलकर खून प्रकरणातील नऊ आरोपी अटक. आरोपितांकडून मृतकाचे हाताचे तुकडे, दोन देशी पिस्टल, गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या चारचाकी व दुचाकी वाहने जप्त. दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाचच्या सुमारास अक्षय विनायक नागलकर वय सव्वीस हा पंधरा मिनिट बाहेर जाऊन येतो असे सांगून घरून निघून गेला होता. परंतु तो परत न आल्याने दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन डाबकी रोड येथे मिसिंग क्रमांक चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये हरवलेल्या इसमाची नोंद घेऊन तपास सुरू करण्यात आला होता. सदर प्रकरणी नातेवाईकांनी घातापाताचा संशय व्यक्त केल्याने घटनेचे गांभीर्य पाहून माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी तात्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग व स्थानिक गुन्हे शाखा यांचे चौकशीकामी पथके स्थापन करून तपासाला गती दिली होती. सदर मिसिंगचे तपासादरम्यान अक्षय नागलकर यास त्याचा मित्र आरोपी आशू वानखडे त्याची मोटारसायकलवर बसून जाताना काही लोकांनी पाहिल्याची माहिती प्राप्त झाली होती. मयत अक्षय नागलकर यास चंदू बोरकर याने कट रचून साथीदारांच्या मदतीने गायगाव रोडवरील एम एच थर्टी या हॉटेलवर बोलावून खून केला. या माहितीनुसार मयत अक्षय नागलकर यास मारण्यास सहभागी असलेले संशयित आरोपी यांना अटक करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा चार पथके, एस डी पी ओ शहर विभाग यांचे दोन पथक व पोलीस स्टेशन डाबकी रोड येथील दोन पथक असे एकूण आठ पथक तयार करून प्रकरणातील संशयित आरोपितांना अटक करण्याकामी रवाना करण्यात आले. अठ्ठेचाळीस तासात अहोरात्र परिश्रम घेऊन गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून व तांत्रिक विश्लेषणावरून संशयित इसम चंद्रकांत महादेव बोरकर वय एकेचाळीस वर्ष राहणार शिवसेना वसाहत जुने शहर अकोला, आशिष उर्फ आशू शिवकुमार वानखडे वय अडोतीस वर्ष राहणार जुने शहर अकोला, श्रीकृष्ण वासुदेव भाकरे वय छत्तीस वर्ष राहणार मोठी उमरी अकोला, अशोक उर्फ ब्रह्मा पांडुरंग भाकरे वय चौवेचाळीस वर्ष राहणार मोरगाव भाकरे तालुका जिल्हा अकोला यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता ते उडवा उडवीचे उत्तर देत होते. तांत्रिक माहिती संकलित करून त्यांना वेगळी वेगळी विचारपूस केली असता त्यांनी अक्षय नागलकर याच्या गायगाव रोडवरील एम एच थर्टी हॉटेल येथे जेवणाच्या बहाण्याने बोलावून हॉटेलचे शटर बंद करून त्या त्याच्यावर गावठी पिस्टलने धारदार शस्त्राने वार करून जीवनिशी ठार मारले. अशा ताब्यातील आरोपितांचे कबुलीवरून मिसिंगच्या चौकशी अंती पोलीस स्टेशन डाबकी रोड येथे अपराध क्रमांक तीनशे सदोतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन एक तीनशे अठ्ठावीस एकसष्ट दोन तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला व गुन्ह्याचे तपासकामी वर नमूद चारही आरोपितांना अटक करण्यात आली.
त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा येथील पथकाने उर्वरित आरोपितांपैकी रोहित गजानन पराते वय अठ्ठावीस वर्षे राहणार गायत्री नगर, जुने शहर अकोला व अमोल अजाबराव उन्हाळे वय चौवेचाळीस वर्षे राहणार हरिहरपेठ, जुने शहर अकोला यांना अहिल्यानगर येथून अटक करण्यात आली. आकाश बाबूराव शिंदे वय पस पंचवीस वर्ष राहणार भौरद, तालुका जिल्हा अकोला यास भुसावळ, जिल्हा जळगाव येथून अटक करण्यात आली. नारायण गणेश मेरसे वय अठ्ठावीस वर्षे राहणार लोटनापूर, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यास बाळापूर येथून अटक करण्यात आली. शिवहरी उर्फ शिवा रवींद्र माळी वय पंचवीस वर्षे राहणार बाकराबाद, तालुका जिल्हा अकोला यास बैतूल, मध्य प्रदेश येथून अटक करण्यात आली. अशा प्रकारे सर्व आरोपी अटक झाल्याने संपूर्ण खुनाचा घटनेचा व कशा प्रकारे प्रेताची विल्हेवाट लावली याचा उलगडा झाला. एकंदरीत सर्व आरोपितांच्या सविस्तर विचारपूस केली असता यातील मयत अक्षय नागलकर याचा भाऊ शुभम विनायक नागलकर हा चंदू बोरकर याच्या सोबत झालेल्या वादामुळे एम पी डी ए कायद्यान्वये एक वर्षासाठी कारागृहात स्थानबद्ध झाला. त्यावरून अक्षय नागलकर यांनी चंदू बोरकर याला धमकावले होते. त्यामुळे चंदू बोरकर मागील काही महिन्यापासून अक्षय नागलकर याचा खून करण्याचा कट रचत होता. त्यामुळे त्याने सर्व आरोपींना वेगवेगळ्या कारणाने विश्वासात घेत अक्षय नागलकर याचा खून करण्यासाठी तयार केले होते. खून करण्यासाठी ब्रह्मा भाकरे याच्या मार्फतीने गायगाव रोडवरील बंद पडलेले हॉटेल चालवण्यासाठी घेतले होते. तसेच खून केल्यानंतर प्रेत जाळून त्याची विल्हेवाट लावण्यासाठी मोरगाव भाकरे शेत शिवारात ब्रह्मा भाकरे यांचे शेतात तीन पत्राचे रूम बांधून प्रेत जाळण्यासाठी लागणारे लाकडे अगोदरच तीन पत्राचे रूमच्या मागे आणून ठेवले होते. अक्षय नागलकर याला मारण्यासाठी हॉटेलमध्ये जेवणाच्या बहाण्याने बोलवण्याची जबाबदारी आशू वानखडे याला देण्यात आली होती. आशू वानखडे याचे अक्षयसोबत जुने वाद असल्यामुळे तो यामध्ये सहभागी होण्यासाठी तयार झाला होता. यावरून गुन्ह्यात वाढीव कलम तीन चार पंचवीस आर्म ॲक्टची समाविष्ट करण्यात आली आहे. आरोपितांनी हत्येनंतर मृतकाचा मृतदेह घेऊन जाण्याकरिता वापरलेली एक टाटा इंडिगो कार तसेच गुन्ह्यात वापरलेल्या इतर तीन मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहे. आरोपितांचे घरझडतीमध्ये एकूण सात मोबाईल आणि सहा जिवंत काडतूस जप्त करण्यात आली आहे. यातील सर्व नऊ अटक आरोपी हे आज दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय विद्यमान न्यायालयात हजर केले असता त्याचा दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोवेतो पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. एकंदरीत सदर प्रकरणामध्ये यातील आरोपी याची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता यातील आरोपितांनी अक्षय विनायक नागलकर याचा खून करून त्याचे प्रेत जाळून त्याचे राख नदीत फेकून देऊन पुरावे नष्ट केल्यामुळे आपण न्यायालयातून निर्दोष सुटून जाऊ याचे नियोजन करून खून केल्यानंतर प्रेत न मिळाल्याची काळजी घेण्याचा प्रयत्न केला होता. या बाबींचा विचारात घेता माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी सदर गुन्ह्याचे तपासादरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सुदर्शन पाटील यांची तपास अधिकारी म्हणून नेमणूक करून त्यांचे मदतीला पोलीस निरीक्षक शंकर शेळके, प्रभारी अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा अकोला व स्थानिक गुन्हे शाखा येथील चार पथक, पोलीस स्टेशन रापकी रोड येथील दोन पथक नेमण्यात आले होते. तपासामध्ये घटनास्थळी संकलित करण्यात आलेल्या इलेक्ट्रॉनिक फॉरेन्सिक पुराव्याच्या आधारावर आरोपींना कठोर शिक्षा होईल एवढा पुरावा निष्पन्न असून सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.